तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke सर स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल. कारण की व्हिडिओ सुरू व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला सांगतो की आज आपल्याला बारा तारीख आहे माहीत आहे, बारा नोव्हेंबर, आणि आपल्याला माहीत आहे की इलेक्शन राहिले फक्त तब्बल आठ दिवसावर इलेक्शन आलेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये क-, कोणाची सत्ता येणार आणि क-, कसं प्रकारे काय होणार याच्या संदर्भात मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. कारण की महाराष्ट्रामध्ये जर महायुती सरकार आलं तर पोलीस भरती होणार का आणि महाविकास जर आली तर पोलीस भरती होणार का याच्या संदर्भात तुम्हाला माहिती सांगणार आहे. आणि मुंबईची सर्वात प्रथम मेन मुद्दा म्हणजे मुंबईची लेखी परीक्षा, ती मुंबईची लेखी परीक्षा राहिलेली आहे, ती परीक्षा कधी होणार याच्या संदर्भात तुम्हाला माहिती सांगणार. जर तुम्ही आपले यूट्यूब चॅनल नवीन असाल तर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बांधवांनो, कारण की तुम्हाला पूर्णपणे अपडेट मिळत राहणार आहे, त्याच्यामुळे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे की आठ दिवस राहिले तब्बल आणि आठ दिवस झाल्यानंतर ही प-, इलेक्शन झाल्यानंतर म्हणजे आ-, आपल्या हातात आहे आता इलेक्शन आठ दिवसावर आलेलं आहे आणि आठ दिवस झाल्यानंतर लगेच तीन दिवसांनी निकाल आहे, म्हणजे आठ, आठ आणि चार बारा, आठ आणि तीन अकरा दिवस राहिलेत, म्हणजे अकरा दिवसानंतर अकरा दिवसानंतर मुंबई पोलीस भरतीची, अ, काय अपडेट येणार याच्या संदर्भात तुम्हाला माहिती सांगणार आहे. कारण की परीक्षेची काय अपडेट येऊ शकते आणि परीक्षा कधी होणार याच्या संदर्भात तुम्हाला माहिती सांगत आहे. आता आ-, अकरा दिवसानंतर काय होणार आणि परीक्षा कधी होणार, कारण की आता आपल्याला माहित आहे की, अ, अकरा दिवस राहिलेले आहेत आणि अकरा दिवसानंतर मुंबईची मी तुम्हाला सांगितलं होतं की मुंबईची परीक्षा एक डिसेंबर ते आठ डिसेंबर या दरम्यान होणार, म्हणजे एक डिसेंबर ते आठ डिसेंबर या दरम्यानमध्ये मुंबईची लेखी परीक्षा होऊ शकते आणि ती नक्की खरी होणार आहे का, कारण की याच्या संदर्भात तुम्हाला माहिती सांगणार आहे. आणि मुंबईची लेखी परीक्षा शंभर टक्के होणार आहे, फक्त वेळ लागणार आहे, कारण की, अ, इलेक्शन झाल्यानंतर सव्वीस तारखेला सत्ता बसणार महाराष्ट्रामध्ये आणि सत्ता बसल्यानंतर ज्यावेळेस स-, सरकार कोणाचं येईल, जर मुंबईची परीक्षा लांबणीवर देखील पडू शकते, कारण जर सत्ता दुसऱ्याच्या विरुद्ध पार्टीची बसली तर परीक्षा लांबणीवर पडू शकते आणि सत्ता सत्ताधारीची सत्ता बसली तर परीक्षा होऊ शकते, कारण की ज्या त्या सत्तेचं ज्या त्या, अ, पार्टीचं राजकारण आहे. कारण की आता आपल्याला माहिती आहे की मुंबईची परीक्षा घेणार, आता परीक्षा झाल्यानंतर नवीन पोलीस भरती देखील होणार का, पण मी तुम्हाला शंभर टक्के सांगत आहे की मुंबईची परीक्षा ती एक डिसेंबर ते आठ डिसेंबरच्या दरम्यान होणार, कारण की कुणाची सत्ता असू द्या, कारण की परीक्षा होणार का, तर परीक्षा आधीच लेखी परीक्षा म्हणजे ग्राउंड आधीच झालेला आहे, फक्त अर्धी प्रोसेस कुठली अर्धवट ठेवता येत नाही, त्याच्यामुळे प्रोसेस पूर्णच करावं लागते. तर म्हणजे परीक्षा आठ तारखेला होणार म्हणजे होणार, आठ एक डिसेंबर ते आठ डिसेंबर या दरम्यान होणार आहे. त्यामुळे तुम्ही आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि परीक्षा होईपर्यंत मी तुम्हाला अपडेट देत राहणार आहे, कधी ॲडमिट कार्ड येणार आहे ते तुम्हाला संपूर्ण अजून आपले पण कुठले अपडेट आले नाही ॲडमिट कार्डची, त्याच्यामुळे तुम्हाला आता काही सांगू शकत नाही. त्याच्यामुळे ॲडमिट कार्ड कधी येणार किंवा परीक्षेची का किंवा तारीख खरी कधी येणार मी तुम्हाला सांगत राहणार. त्यामुळे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.